सँडबॉल लांबून लांबून घे व्हिडिओ. बस.
काय बघितलं?
सँडबॉय.
वेगळा येतो.
वेगळा नाही, हा तर रक्ती पडसा आहे. आता आपल्या इथे बरेच ठिकाणी याला विषारी समजतात आणि ॲक्च्युली त्याला काचोळीवर आलाय तो, काचोळीवर आला, दिसत नाही. बॅग सेट कर पहिले. बॅग मध्ये बरणी केली तरी.
बरणी आहे त्यात.
बरणी काय बॅग मध्ये. आता याला आपल्या ते रक्ती पडसा सध्या काचोळीवर आलाय तो, म्हणून असं तुम्हाला
काय फरक कुठं विलेज?
सांगू नको नका. बरणी आहे का?
बरणी नाही त्याच्यात.
तिकडे राहू दे. आता याला आपल्या इथे बऱ्याच ठिकाणी रक्ती पडसा समजतो. आता काचोळी आला दोन रक्त हे दिसणार नाही, नंतर अंगावरचे चट्टे पट्टे असतात ना, त्याच्यामुळे लोक बोलतात तर तो चावल्यानंतर अंगावर चट्टे पट्टे येतात किंवा रक्ताच्या उलट्या वगैरे होतात. तर हा मुळात जो हा साप आहे हा बिनविषारी, याचा काही त्रास नाही. फक्त आपल्या तर जो फोडसा आहे ना, खरा फोडसा तो वेगळा आहे. त्याला आपल्या तर आग्या पांढरा बोलतात, बरंच काही बोलतात, कारला पांढरा बोलतात, कडू काही असं वेगळे वेगळे शब्द वापरतात. हा बिनविषारी साप आहे. तर याला बोलतात का रक्ताचे पट्टे चट्टे पट्टे अंगावर येतात. आणि आपल्या तर लोकांना मुळात सापांची माहिती, हा साप जर कोणाला चावला ना तर तो घाबरून जीव सोडतील. प्रवीणला विचार, कारण लोकांना माहिती नाही का बिनविषारी. जो फोडसा आहे ना तो फोडसा वेगळा आहे, तो आपल्या इथे लोकांना जास्त माहीतच नाही. आणि आपल्या इथं विषय असा आहे की नाग पांढरा दीड लारा अडीच लारा एकच आहे, इंग्लिशमध्ये स्पेक्टकल कोबरा. पण कसं आहे, पांढरा विषारी. आता बऱ्याच ठिकाणी अशी पण मान्यता आहे का नाग आहे ना तो बिनविषारी. हा एकच साप, नाव वेगळी आहेत, पण लोक काही काहींना विषारी म्हणतात, काही काहींना बिनविषारी. सापाची एकच साप, नाव वेगळी. जसं प्रत्येक माणसाचा घरी नाव वेगळं असतो, बाहेर नाव वेगळं बोलतात, मित्र नाव वेगळे बोलतात, तसा विषय. हा मुळात बिनविषारी साप आहे. आणि तुमच्या आसपास जंगल पण आहे आणि हा माती आहे ना, हा मातीतला साप आहे, म्हणून इंग्लिशमध्ये याला सँड बाबा बोलतात, म्हणजे मातीत राहणारा साप. आपल्या इथे गैरसमज आहे का हा चावल्यानंतर चट्टे पट्टे येतात अंगावर, रक्ताच्या उलटे होतात, ज्याच्या अंगावर जसे येतात. आता सध्या ते काचोळी आली म्हणून त्याला दिसत पण नाही. नंतर हा एवढा ऍक्टिव्ह साप आहे ना, म्हणजे काय चपळ साप, तर चावायला पण खूप हातावर यायला पण वेळ नाही लावत. तर एवढाच आहे का बिनविषारी साप आहे.
मी काय बोललो, साप नाही म्हणजे कोबरा नाही.
तर हा सँडबोआ आपण रेस्क्यू केलेला होता कोरावळेमध्ये, ज्याला डुरक्या कोणाच पुस्तक नाही. आपल्या इथे रक्ती पोडसा बांधतात. मुळात हा बिनविषारी साप आहे, पण आपल्या इथे अशी मान्यता आहे की हा खूप भयानक विषारी साप आहे. आणि आता जर तुम्ही पाहिलं तर हा काच सोडा इथे याच्यावर आलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्याला पाहिलं जवळून जवळून जर पाहिलं तर इथे डोळे तुम्हाला दिसतील त्याचे.
असे डोळे दिसतील, ते डोळ्यांमध्ये पाहू शकता तुम्ही, निळे निळे डोळे झालेले आहेत. डोळ्यांचे जोडगे डोळे तुम्ही पाहू शकता नाही, त्या काच सोडायला, त्याच्यामुळे त्या सापाला दिसत नाही. आता बऱ्याच ठिकाणी अशी मान्यता आहे का <clears throat> साप प्रेग्नेंट लेडीजला म्हणजे पोटोशी बाईला पाहिला तर आंधळा होतो, असं काही नाही. साप जेव्हा काच सोडायला येतो तेव्हा त्याच्या डोळ्यांवर सुद्धा काच येते आणि त्याच्यामुळे त्याला दिसत नाही. आता आपण त्याला लगेच सोडून देऊ, कारण त्याला काच सोडायची आहे, म्हणून आपण इथे गवताळ ठिकाणी त्याला सोडून देऊ. कशाच्या खाली ह्याच्यात
यो इकडे.
2 मिनिटं.
होतो यो काय?
2 मिनिटं.
साईज मजबूत
साईज मजबूत आहे म्हणजे फोटोच बघितला.
सध्या ना काढू काय
नाही रे, मी बघत होते खाली, त्याच्या खाली राहते.
जाणार नाही कुठे मला माहिती.
खाली गेला डबल.
हा.
डबल खाली गेला कुठेतरी.
नाही, वरतीच येतो.
कुठं वरती?
वरती या फाट्यांच्यात चढलाय ना.
असं आहे काय?
वरती खाली.
ये बालिया, इकडे ना. घरी या ना. टाइम होईल ना आपल्यात ना, त्या टायमाला परत आपल्याला कोण नाही. नका जाऊया, नका जाऊ.
हा, खाली चाला, खाली चाला.
बाबा, मोठा रे काम.
खाली लक्ष द्या का?
नका नका.
बाबा, डेंजर आहे, फाट्यांसारखा दिसतो.
हो, हो, आला इकडे.
पायाखाली आहे. बाबा, लय मोठा नाही काम.
चांगलंच पाहिजे रे इथे.
लय डेंजर आहे रे यो नाना.
नका हो.
याने का मारला असता डायरेक्ट.
नका.
चालक म्हणजे लय डेंजर नाही हो.
काही नका, तुम्ही या.
आला बघ.
आला तर येऊ.
आला का?
इथे कांबळ्या पाकराचा धरलाय.
हा,
यायला आला पण आता हेडच माझ्याकडे पकडू कुठून त्याला मी यम्मा त्याला.
पकडायला आलं ते.
चिमटा आहे का? पकडायचा चिमटा आहे. नाही, काही गरज नाही.
आला बघ.
बाबा प्याला.
कुठे गेला? आहे का?
हा, बोला ना.
जास्ती मुवमेंट नको देऊ हा त्याला.
हा.
जास्ती मुवमेंट देऊ नको.
हा, या या, चला.
दे इकडं. इकडे घे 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 घे, इकडे घे, घे इकडं. चालू कर.
त्याच्या त्या गेलं पाहिजे. तेल नाही ना बस. तेल. डोक्याला पाहिजे. तिकडून तिकडून. बोल ना जयेश. बोल ना. हा दादा बोला. अरे दादा रेस्क्यू मध्ये होतो ना. हो झाला.
अरे दगडी पळतोस ना.
थांब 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 थांब. हा छोटू मालू, हा बोल. ओके जातो, नको थांब जरा. कर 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 कर. चालेल जातो.
कुठं
हम्म.
कुठे आता?
हॅलो मित्रांनो, आपल्याला माळीपाडा इथनं रेस्क्यू कॉल आलेला आहे आणि तिथले प्रिन्सिपल सर आहेत माळी सर, त्यांच्या घरामध्ये साप आहे. तर कुठला साप आहे ते आपण जाऊन बघूया, तिथे काय मिळतंय ते.
झाले तुला फुलं ना बोलू.
त्याच्यामध्ये मग दिसायला पाहिजे होता आता.
गोल पण दिसत नाही.
रॅट आहे, रॅट आहे, धामा धामाने आंधळ आहे. घे साहिल हम्म?
नाही रे काय डोळे नाही
नाही, आहे व्यवस्थित आहे.
दगडी खराब. आता इकडे बघायला ना.
सर तुम्ही पण पकडायची आहे का आता? हिला उचल ना, तिला हात लावलेस तिला. आम्हाला एक साप बघितला ना लगेच ओळखायला लागतो, नाही तर आमच्या अंगाशी येईल चुकीची ओळखलं तर.
घे काहीतरी भरणे बिरणे.
गोंधळ ना रे.
हो सर, तुम्हाला पकडायची ती, या इकडे.
4 दिवस झाले तो तिथं होता.
तरी असते ना तरी पण आरामात बसली असते तिथे सापल.
सोडून देता का तुम्ही?
मग आता तिची काय भाजी टाकू,
नाही मारत नाही म्हणजे असं.
काय मारून काय
सोडूनच द्यायचं.
हा.
हॅलो मित्रांनो, आपण मालीपाडा येथे एक रॅट स्नेक रेस्क्यू केली होती आणि हा आपला गाव आहे.
हाय.
समोर तिथे लग्नाचा सुद्धा कार्यक्रम चालू आहे आणि हे सध्या आमची घर आहेत. ही आमची माणसं मागे उभी आहेत आणि आपण इथेच एक साप पकडला होता मालीपाड्याला धामण, तो इथेच रिलीज करत आहोत, कारण की त्याला लांब सोडण्याची गरज नाही आहे. बिनविषारी साप आहे आणि पकडण्याची गरज नाही आहे. तर तुमच्यासमोर आपण आता याला सोडून देऊयात.
आंधळ आहे, आंधळ. हो. ओळखायचं सांगून देतो कशी ओळखायची आंधळ. डोका दिसतोय का? डोका आहे ना, डोका, डोक्याच्या इथं रेषा असतील बघ. कधी पण ओळखायचा असला ना, आंधळा डोका लहान असतो आणि ओळखायचा असला ना, फक्त रेषा बघ आणि शेपटी आहेत ना, शेपटीवर बघ काळ काळ दिसते ना, पट्ट्या पट्ट्या दिसते.
अर्ध्या भागापासून इकडे मागे.
आंधळा ओळखायचा साधा सोपा आहे. पांढरा म्हणजे ना, पांढरा बोलतो ना आपण, तर डोका कधी पण मोठा असतो आणि आकडा तर सगळ्यांना माहिती आहे, आकडा असतो. डोका बघ कसं आहे, डोका आहेत ना, डोका लहान असतो आणि रेषा असतात डोक्याच्या डोळ्यांच्या खाली. ते दिसला ना आंधळा ओळखायचं.